असं म्हणतात, मानव जातीचा ज्ञात इतिहासात पहिला समतावादी विचार कोण मांडला असेल प्रकटपणे तर भगवान बुद्धाने. स्त्रियांच्या स्वातंत्र्याबद्दल कोणी बोललं असेल तर पहिल्या मानवजातीच्या इतिहासात. अनेक आख्यायिका बाकी पुस्तकामध्ये आहे, पण जे लेटेस्ट ज्याला म्हणू आम्ही, इसवी सन पूर्व भगवान बुद्धानंतर कोणी बोललं असेल तर महात्मा फुले, ज्याने अज्ञानावर घणाघाती हल्ला केला. कशामुळे? विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. आणि एवढं मोठं हे सर्व चक्र अनर्थ एका अविद्येने केले. हे बघा, सायकल बघा, एक कोलॅप्स झालं की जीपीएफ काढून खर्च केला, एक गणित कोलॅप्स झालं की झाला, आपण गाडी तर घेतली जीपीएफ काढून, मग आता बिमारी लागली, दवाखाना बजेट कोण म्हणला है ना. विद्येविना मती गेली, विद्या नाही, बॅलन्स नाही, आर्थिक नॉलेज नाही, आला ना लक्षात? मती गेली, मतीविना नीती गेली, नीती समजत नाही, मग काय करतो, व्याजाने घेतात काही लोक, समजत आहे ना? मी एक उदाहरण सांगत आहे. हा? आणि वित्त गेलं तर मग गती जाते, गती गेली की वित्त जाते आणि आपली प्रोडक्टिव्हिटी कमी होते. असं सर्व हे चक्र, याच्यावर घणाघाती हल्ला कोणी केला असेल तर महात्मा फुले. महात्मा फुले ज्यांनी वाचले ना त्यांना तुम्हाला बाबासाहेब असे माइल्ड वाटतात, सौम्य वाटतात. मी महात्मा फुलेंचे दोन तीनच पुस्तकं वाचले. सार्वजनिक सत्यधर्म सर्वांनी वाचावा. ज्याच्यातलं जसं मी वेदाचं एक माझ्या वेद सारांश रूपानं वाचलं होतं, तर माझ्या मनावर त्याचा पगडा आहे, ते फार उदाहरण मी नेहमी देतो. तसं सार्वजनिक सत्यधर्मामध्ये बघा, मी सांगण्याचं का प्रयोजन पण सांगतो, महात्मा फुले का सांगत आहे मी, की यशवंत एका विधवा महिलेपासून अनौरस झालेला मुलगा आणि ती सुसाईड करते, तिला स्वतः उडी मारून महात्मा फुले वाचवतात आणि तेव्हाच डोक्यात येते की हे तर असंच चाललं, केशव पण करा, कमी वयात विधवा झाली, मग तिचा पाऊल वाकडा पडला, गर्भवती झाली तर तिचा ते बच्चू बालहत्या करायचे आणि ती तिलाही सुसाईड करायची, तिला वाचवतात आणि तिला मग बच्चू होते. ते यांना बच्चू नसते, यांना बच्चू नसते. त्यांची मिसेस म्हणजे सावित्री माई म्हणतात की तुम्ही दुसरं लग्न करा. सावित्री माईंचे वडील म्हणतात, बघा सासरेबा म्हणतात की तुम्ही दुसरं करा वारस.
यांचे वडील स्वतःचे म्हणतात की ज्योती काय करतो, तू ऐकत का नाही? बघा त्यावेळेस क्रांती बघा ना, हा माणूस काय म्हणतो, हा अफलातून अवलाई माणूस काय म्हणतो, हे मला जसं तुम्ही म्हणता तिला दुसरा नवरा करू द्या ना. बघा, ये बोलना ये साधी बात नाही. वो समय, अरे तुम्ही साधी घरचा निर्णय बदलू शकत नाही घरचा, दुसऱ्याचं काय है ना. तुम्ही तुमच्या मुलाला म्हणू शकत नाही, त्याला एखाद्या विचारापासून परावृत्त करू शकत नाही. त्यावेळेस हा माणूस असा म्हणतो आणि ते कृतीत येते. बालहत्या प्रतिबंधक गृह असेल, विधवा पुनर्विवाह उत्तेजक मंडळ असेल, क्रांतिकारी निर्णय आहे. मग मी आणखी थोडंसं वाचलं, त्यांचं मृत्यूपत्र वाचलं, 4 पानाचं मृत्यूपत्र आहे. मृत्यूपत्र वाचलंच लक्षात येते की यांच्याकडे प्रॉपर्टी किती होती. फुलांचा व्यवसाय करायचे, फुलांच्या व्यवसायातून मूळ नाव गोरे होतं आणि नंतर मग धीरे धीरे ठेकेदारी कॉन्ट्रॅक्टर होते. चर्च गेटचा कॉन्ट्रॅक्ट महात्मा फुलेंकडे होता. खडकवासला धरण कॉन्ट्रॅक्टर, खडकवासला धरणावर जरासंही हे चालणार नाही म्हणून तिथल्या सर्व लोकांशी भांडले होते. ह्या माणूस काय काय करतो. त्या महात्मा फुलेंच्या त्या सार्वजनिक सत्यधर्मामध्ये यशवंत तो जो अनौरस मुलगा झाला त्याचं नाव यशवंत ठेवलं, त्याला ॲडॉप्ट केलं, त्याला शिकवलं, डॉक्टर केलं. त्या दोघं बापलेकांचा संवाद आहे की फुलांचं सार्थक कशात आहे, या फुलांचं सार्थक कशात आहे. तो जो दीन दुबळ्या गरिबांसाठी, दीन दलितांसाठी, प्रचंड सप्रेस डिप्रेस क्लाससाठी झटतो, त्याच्या चरणी फुलं वाहिले तर याच्यामध्ये फुलांचं सार्थक आहे. बघा, म्हणजे की हा माणूस हे कोण असू शकते असं. आज ईद आहे म्हणून ते सांगतो की मोहम्मद पैगंबर साहेबांचं एक उदाहरण आहे त्यांच्या जीवनातलं. ते शिकवायचे, अनेक गोष्टी शिकवायचे, चांगल्या गोष्टी शिकवायचे. मग काही ग्रुप त्यांचे हेही असायचे, विरोधकही व्हायचे, काही सोबत असायचे. नेहमी नमाज पडायला जायचे ते एक म्हातारीला, त्या म्हातारीचा मुलगा पण पैगंबर साहेबांसोबत जायचा. तिला काही समजे नाही की हा काय शिकवतो, हा काय सांगतो, कन्फ्युजनमध्ये असायची. मग ते जायचे ना नमाजच्या टाईमला, ती वरतून कचरा टाकायची त्याच्या अंगावर, हे बघायचे, कचरं अंगावरचं झटकायचे, स्माईल द्यायचे, निघून जायचे. हे रोज व्हायचं. एक दिवस कचरा काही पडला नाही. अरे क्या हुआ, अस्सलाम वालेकुम म्हणतात की नाही, असं काहीतरी म्हणतो ना आपण, तेरा भी मंगल हो, मेरा भी कल्याण हो, तेरा भी दुख दूर हो, साथ साथ मेरा भी हो. अरे आज मेरा स्वागत नहीं हुआ, आज मेरे पे कचरा नहीं डाला. बघा, ते वरती जाऊन पाहतात, ती म्हातारी बाजरी पडलेली असते, बिमार असते. हे काय असते? हे महान पुरुषाचे, संत पुरुषाचे लक्षण असतात. त्यावेळेस महात्मा फुल्यांनी काय काय केलं हे बघा. आणि मग लिहिलं मृत्यूपत्रात की माझ्या या संपत्तीचा वाटा हे, हे इथली प्रॉपर्टी ते तिथली, ते तिथली.
या संपत्तीचा वाटा कसा द्यायचा, तर किती द्यायचा, तर यशवंत हा जर समाज उपयोगी काम करत असेल तर त्याला त्याचा वाटा किती द्यायचा त्याच्यात मेन्शन केलं. हा जर तसा वागत नसेल तर अशा गोरगरिबांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांना दुःखातून अज्ञानातून दूर काढण्यासाठी जी NGO काम करत असेल, जे लोक काम करत असेल त्यांना हा द्यावा. मृत्यूपत्र 4 पानाचा आहे बघा. मग मी त्यांचा बजेट पाहिला तेव्हा त्यांची कंपनी होती, कन्स्ट्रक्शन कंपनी, टाटाची कंपनी जेवढी होती की नाही तेवढी महात्मा फुलेंची एकट्याची प्रॉपर्टी होती. टाटा कंपनीच्या पेक्षाही बजेट जास्त त्यावेळेस. मग हा धोतर टोपी घातलेला, दाढी वाढलेला हा बाबासाहेबांचा गुरु कसा होतो मग? यांचे गुरु शिवाजी महाराज कसे होतात मग? काही जातीचा संबंध नाही, सोबत नाही, मोहल्ल्यात नाही, गावात नाही, एरियात नाही, काही वय नाही, समूहात नाही, क्लासमेट नाही शिवाजी महाराज. मग ते मुळात जातात. हे दुःखाचं की हे कारण काय, हे असे लोक त्या मुळात जातात, मग कारण शोधतात. दोन ग्रंथांचं एक राईट्स ऑफ मॅन असताना या लोकांनी कोणाच्या विरुद्ध बोलले नाही, यांनी अनिष्ट गोष्टी, चुकीच्या गोष्टी या विरुद्ध बोलले. संत तुकारामांचे अभंग बघा, सेवालाल महाराजांचे अभंग बघा, कबीरांचे अभंग बघा, हा संत रविदासांचे अभंग बघा, यांनी क्रांती केलेली.
Sir please mic mic.
राहू द्या, राहू द्या.
सर थोडं थोडं चालेल.
काढली, काय काय केलं बघा तुम्ही. एक माहेर खूप इतिहासातल्या गोष्टी समोर आलेल्या नाही. आणि हे तुम्हाला जर असं वाटत असेल की आपणही ऊर्जावान व्हावं, आपली पिढी पण घडवावी, तुम्हाला वाचावं लागेल. छोटे छोटे पुस्तक वाचा. शेतकऱ्यांचं असून तुम्ही वाचलं ना, खतरनाक इतकं आहे की तुम्ही दुसरे वाचणारच नाही. हा माणूस तेव्हा असा लिहितो, किती विरोध असेल. एखाद्या समजा तुमच्या घरी मुलाचं लग्न असू द्या आणि त्यांना म्हणा मी हळद लावत नाही.